आपलं आरोग्य उत्तम असावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. पण उत्तम आरोग्य म्हणजे नेमकं काय आणि ते कसं मिळवायचं? त्यासाठी काय फक्त औषधांचीच गरज असते का? याबद्दलच्या बऱ्याच अस्पष्ट आणि बहुतांशी चुकीच्या कल्पना सध्या एकूणच सगळीकडे दिसून येत आहेत. निरोगी माणूस हा नेहमीच समाधानी आणि आनंदी असतो. हेल्थ is wealth म्हणजेच उत्तम आरोग्य ही खरी संपत्ती आहे, अशी वाक्य आपण सतत ऐकत असतो. गुटगुटीत बाळ, गुबगुबीत गाल, गरगरीत पोर, धडधाकट तरुण, ठणठणीत म्हातारा आणि टुणटुणीत म्हातारी हे शब्द नुसते ऐकून सुद्धा आपल्याला किती बरं वाटतं नाही? आणि मग यातलेच एक जण आपण का असू नये असं वाटायला लागतं. पण साहजिकच त्यासाठी आपली प्रकृती उत्तम असणं अतिशय आवश्यक आहे. अर्थात सर्वांगीण सुदृढ प्रकृती कमावण्यासाठी फार पैसे खर्च करावे लागत नाहीत. किंबहुना कितीही पैसे खर्च केले तरी उत्तम प्रकृती विकत घेता येत नाही. ती ज्याची त्यालाच कमवावी लागते. चांगली प्रकृती कमावण्यासाठी महाग औषधही लागत नाहीत. खरं तर औषधच लागत नाहीत. साध्या सोप्या मार्गांनी आपलं आरोग्य अगदी उत्तम रीतीने सांभाळता येतं. मग ते कसं, तेच आपण डॉक्टर ह.वि. सरदेसाई यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
अगदी पहिला प्रश्न मला विचारावासा वाटतो तो म्हणजे चांगली प्रकृती किंवा उत्तम आरोग्य म्हणजे नेमकं काय? म्हणजे केवळ कोणताही आजार नसणं किंवा कोणतंही अपंगत्व नसणं म्हणजे चांगली प्रकृती असणं एवढाच त्याचा अर्थ मर्यादित आहे का?
आरोग्याची संकल्पना ही सकारात्मक आहे. ती समजण्याकरता आपण तीन वेगळ्या वेगळ्या शब्दांचा अर्थ समजून घेऊया. पहिला शब्द निकोप प्रकृती, दुसरा शब्द निरामय स्थिती आणि तिसरा शब्द स्वास्थ्य. निकोप प्रकृती याचा अर्थ कुठलाही त्रास असू नये अशी स्थिती. एखादी व्यक्ती म्हणते, माझं डोकं दुखत नाही, मला ताप येत नाही, माझं अंग दुखत नाही, माझे सांधे दुखत नाहीत, म्हणजे मला कोणताही त्रास नाही, माझी प्रकृती निकोप आहे. पण अशी प्रकृती असणं म्हणजे चांगली प्रकृती असणं असा त्याचा अर्थ होत नाही. दुसरा शब्द आहे निरामय स्थिती. आम म्हणजे दूषित पदार्थ, विषारी पदार्थ. आमय याचा अर्थ आजार. निरामय याचा अर्थ आजार नसणारी स्थिती. एखाद्या व्यक्तीच्या संपूर्ण तपासणीमध्ये असं आढळून येऊ शकतं की या व्यक्तीला ब्लड प्रेशर नाही, मधुमेह नाही, पोटामध्ये ॲसिडिटी नाही, कोलायटिस नाही, संधिवात नाही, पण आजार नसणं म्हणजे
Sample complete. Ready to continue?